नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. नुकतीच गोकुळाष्टमी झालेली आहे आणि त्या निमित्ताने माझ्या वाचनात हा अतिशय सुरेख लेख आलाय. लेखिका आहेत ॲडव्होकेट अपर्णा परांजपे प्रभू आणि लेखाचं शीर्षक आहे वाजे अलगूज. तर हा लेख आपण ऐकणार आहोत, पण त्यापूर्वी एक सूचना म्हणजे जर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओचं आणि माझ्या Rangazepवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं सुरेख एडिटिंग करत आहे प्रथमेश दळवी. ऐकूया तर लेखिका आहेत अपर्णा परांजपे प्रभू आणि लेखाचं शीर्षक आहे वाजे अलगूज. संध्याकाळची वेळ, पाऊस अर्धवट पडून गेलेला. मातीचा तापलेपणा संपूर्णपणे गेला नसला तरी तिने पावसाचं गाणं गायला सुरुवात केलीये हे नक्की. आता वाऱ्याच्या सुगंधी पावसाळी झुळका यायला सुरुवात होते. पायवाट भिजरी झालेली. आता काही सारखं सारखं पाणी आणायला कालिंदीच्या काठावर जावं लागणार नसतं, पण आता मात्र ताजं पाणी आणायला निघालेली ती विचार करत असते की कष्ट वाचले म्हणून आनंद मानावा की कितीतरी फेऱ्या ज्याच्यासाठी नदीकडे जाण्याच्या निमित्ताने होतात त्याला भेटायला नवीन निमित्त शोधावं लागणार आहे म्हणून वाईट वाटून घ्यावं. तिथेच कुठेतरी एखाद्या वृक्षातळी टेकते तोच घरी जाण्यासाठी निघालेलं गोकुळाचं खिल्लार दिसतं. ती डोळे मिटवून घेते. काहीतरी घडणार असतं. नाकाला जाणवणारा तो दिव्य सुगंध, दिवसभराच्या धावपळीने अंगावर चिकटलेल्या धूळ मातीचंही आयुष्य धन्य करणारा. आणि कानी येऊ लागतात अलगुजाचे नितांत मधुर स्वर. इतका इतका आनंद मनाच्या कारंजातून वर उसळून येतो की तो कुणाला कसा सांगावा हा प्रश्न पडतो. बरं, तो सांगायचा तरी कुणाला? सासरचं घर, द्वाड नणंद, खाष्ट सासू, संशयी पती, कुणालाच सांगण्यासारखं नाही. पण हे असं काय होतंय? बासरीचे त्या अलगुजाचे सूर असे देहाला वेढून टाकतायत, देहावरच्या प्रत्येक सुखबिंदूला स्पर्श करत करत असे उतरत जातायत की जणू काही एकांतात निर्धास्तपणे अलगद वस्त्र उतरवीत जावं तसंच अगदी. कळत नाही आत्मा कोणता आणि देह कुठे? आलिंगन चुंबनाविना हे मिलन अपुले झाले ग. पहा पहा परसात हरीच्या रुमडाला सुम आले ग. असं अशरीरी काहीस त्या दुन या दुनियेच्या पलीकडचं घडून जातं. पावा वाजत वाजत किती पुढे निघून जातो ते कळतही नाही. एकाएकी मनात जाणीवांची आणि ऐहिक भावभावनांची वस्त्र चढतात. ओढाळ भावनांचा ढळलेला पदर ती चापून चोपून घट्ट बांधते आणि डोळे उघडते तोच. सांज वेळेची आभाळाची निळाई गहिऱ्या काळोखात वितळत असते. देखावे ते डोळा दिसे बाई निळे, सोजवळे कोवळे वाचे वाणी तानये. काय आहे आभाळाचा निळे सावळेपणा की त्याचा? असे भास का होत आहेत? किती ती कोवळीक त्या देहाची, वर्णन तरी कसं करू? वाणीच खुंटते. अन मग भानावर आलेली ती व्यवहाराच्या चरकावर गरगरत निघून जाते. आजकाल तिच्या लक्षातच राहत नसतं काही. तो इथून गेल्यापासून जिकडे तिकडे तोच दिसत राहतोय. अगदी घरी दारी देखील तोच तो. कसं करावं हे कळत नाही, पण एकांतीही त्याचंच प्रतिबिंब येतं. नको ते ध्यान सुटून लक्ष संसारात लागलंय हे पाहून घरचे सगळे खुश आहेत. आणि ती तो असूनही नाही म्हणून त्याला शोधत राहते आणि तो नसूनही सर्वत्र आहे म्हणून त्याला उरी दडवत राहते. हो, कुठेही येतो, कसाही छळतो. घरच्यांना कळलं तर, कुणी पाहिलं तर, तरी बरं तो एकटा थोडाच दिसतो. नेहमीच गुळाच्या खड्याला मुंगळे डसावे तसे सगळे जण त्याला चिकटलेले. मागे पुढे धेनू चोहीकडे वेणू, नंदाचा नंदनू परी धरिता न ये. ही वेणू मोठी मायाविनी आहे. कानाशी सतत नाद करत राहते. तिला जणू डिवचतच राहते की पहा बरं, मी त्याच्या ओठीच असते सदैव, तुझं काय ते तू बघ. चिडून ती मनाशीच म्हणते, पण अगं त्याच्या त्या दैवी सुरांनी मला कुठे कुठे स्पर्श केले ते माहित तरी आहे का तुला? तुझा देह पोकळ नळीचा, मी एक पूर्ण स्त्री आहे. माझ्या रोमा रोमात त्याचे सूर भरले. प्रत्येक रंध्रागणिक एक एक आनंद लहर उठते. म्हणून तर मी कायम ऐकत असते ते सूर. माझ्यापासून ते वेगळे नाहीतच मुळी. आणि एकाएकी ती दडवू पाहते शरीरावर उठलेले रोमांच, त्याच्या असण्याची निशाणी. तिला कळतच नाही की तो आपल्या देही रुजला कसा.
सगळ्या सगळ्या अवकाशात आणि कणाकणात भरला कसा? आणि जर इथे सगळीकडे तो आहे तर आत्ता आपल्याला कोणी नावं कशी ठेवत नाही? आणि आपलं चित्त त्याने हरण केलेलं असूनही आपलं वागणं कोणाला खटकत कसं नाही? अजबच आहे हे सगळं. काय म्हणावं या अवस्थेला? उन्मनी अवस्था म्हणायची का? का रितेपणा? का पिसेपणा? चारही बाजूला धेनू आणि चोहीकडे त्याच्या ओठी लावलेली वेणू सूर पेरत असते. ह्या नंदाचा नंदनू कधी येऊन भेटतो आणि कधी हातून सुटतो तेच कळत नाही. एक मात्र नक्की की तो पाऱ्यासारखा हातून निसटतच जातो. हाक मारता येत नाही आणि धरू जाता हाती लागत नाही. झाडा झुडपा आडून खट्याळ हसत असतो आणि त्याला धरून जावं तो नाहीसाच होतो. एवढी त्या कार्तिक पौर्णिमेला रासक्रीडा करत होतो, पण तिथेही तेच. तो माझाच आहे असं वाटत असतानाच एकाएकी अदृश्य झाला होता. किती कासावीस झाला होता जीव. असं वाटत होतं की आता हा जीव त्याच्या पायी वाहूनच टाकावा, नकोच दुसरं काही. संसार नको, संपत्ती नको, काही नको. कृष्ण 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 जपाशिवाय मनात काही ठरेनाच. मग झाला की मग प्रकट आपोआप. त्यावेळचा आनंद काय वर्णावा. असं वाटे आनंदाने कोंदून जाऊन हा प्राण कुडीचा निरोप घेतो की काय. संसाराच्या तापाने त्रस्त झाले होते तेव्हाही किती गोड समजूत करायचा तो. राधे, अगं संसार कुणाला चुकलाय ग? तो असायचाच. मला सांग, संसाराचे ताप सुरू असतात म्हणून तर मी भेटल्यावर तुझ्या जीवाला गार वाटतं ना? आणि ती म्हणाली होती, अगदी अगदी मृगाच्या पावसासारखं गार वाटतं रे. अंकुर फुटून येतात मनाला. मग अगं तापल्याशिवाय रुजणार कसं? उभाऱ्याशिवाय रुजणं होत नाही राधे. रुजल्याशिवाय पुनर्निर्मिती नाही. ती नसली तर मग जग थांबणार नाही का? अशी कशी तू? ती पाहतच राहायची त्याच्याकडे. किती छान सांगतो हा. घटकाभरापूर्वी तापलेलं अंतर अगदी शीतळ झालंय. बरं, आता जाऊ नकोस, थांब थोडा वेळ. कालिंदीच्या ह्या अंगाला मी हिंदोळा बांधलाय तुझ्यासाठी. चार झोके घे, मग जा.
आणि मग तिला पेच पडायचा. एवढा अंधार दाटतोय, त्या तिथे ती सगळी गोप बालकं खेळतायत. तुझ्या धसमुसळेपणाने झोके देण्याने माझे केस विस्कटतात, वेश अस्ताव्यस्त होतो, सगळं गोकुळ संशय घेईल कृष्णा. कसं कळत नाही तुला? पुन्हा तेच गोड हसू. राधे, तुला काय वाटतं, आत्ता तुझ्याविषयी काहीच बोलत नाही का कोण? सगळी जण कुजबूज करतायत. राधा कृष्णावरी भाळली, गुज गुज उठली गोकुळी. बोल, आता काय म्हणणं आहे तुझं? ती रडकुंडीला यायची. आता रे काय करू? हा ग, मी आहे ना. बघ, त्या समोरून जाणाऱ्या लोकांना आपण दिसतोय का? आणि ती आश्चर्याने पाहते. त्या दोघांच्या अंगावरून ती माणसं पलीकडे निघून जातात. वाऱ्या पलीकडे जावं ना त्यासारखं. म्हणजे ती प्रश्नार्थक नजरेने पाहते त्याच्याकडे आणि सुखावते. आज मी मनसोक्त झोके घेणार, खूप खूप गप्पा मारणार तुझ्याशी. असंच मला सांभाळशील ना काना? आणि तो म्हणतो की थोडाच वेळ ना राधे, मग परतायचं. आणि तिला तो घरापर्यंत पोचवतो. आत जाते तेव्हाही घरातल्या कुणालाच कळत नाही की तिला उशीर झाला होता. प्रत्येक जण आपल्यातच गुंग. आणि तिची अवस्था, सुखानेही असा जीव कासावीस, तरी हा परिस दूर सारता नये. माझ्या कानीबाई वाजे अलगुज, सांगो जाता तुझ गुज सांगता नये. अशी. आता तो गोकुळ सोडून निघून गेला खरा, पण आजही देखावे ते डोळा दिसे बाई निळे, असंच असतं तिचं. अलगूज. धन्यवाद.